Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. 2 एकरात मिरची उत्पादनाच्या हाफ सेंचुरी टनाचे लक्ष गाठणार. शेतीतलं सचिन युवा शेतकऱ्यांसाठी खरा आयडॉल ठरणार. सचिन माळी यांच्या आदर्शवत शेतीचे कागवाड पंचक्रोशीत कौतुक. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड येथील युवा शेतकरी सचिन माळी यांनी 2 एकर शेती क्षेत्रात स्टोला जातीच्या मिरचीची लागवड केली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि कठोर परिश्रमामुळे मिरची उत्पादनाच्या क्षेत्रात त्यांनी नवा आदर्श निर्माण केला आहे. आत्मविश्वास आणि मेहनत यांचा मिलाप होऊन हे उत्पादन बाजारपेठेत आपला वेगळा ठसा उत्पन्नाच्या माध्यमातून उमटवत आहे. कागवाडपासून शेडबाळ स्टेशन मुख्य मार्गाने 1 किलोमीटर अंतर गेल्यानंतर डावीकडे संजय वडर यांच्या घरापासून शेती विभागात एक रस्ता जातो. थोडे अंतर पुढे गेल्यानंतर एक समान वाढलेले मिरची पीक आपले लक्ष वेधून घेते. सचिन जनार्दन माळी या युवा शेतकऱ्याने केलेल्या मिरची पिकाकडे कोणीही आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही, असेच हे पीक जोमात आले आहे. राजू कल्लाप्पा केशवे यांची 4 एकर शेतजमीन सचिन माळी या युवा शेतकऱ्याने फाळ्याने कसण्यासाठी घेतली आहे. या 4 एकर शेतीपैकी 2 एकर शेती क्षेत्रात त्यांनी स्टोला जातीच्या मिरची रोपांची लागवड केली आहे. ती लागवडीपूर्वी त्यांनी या शेतजमिनीची पूर्व मशागत केली. शेतामध्ये मेंढ्या बसवून मेंढी खताची मात्रा शेतजमिनीला मिळून जमिनीचा कस वाढविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर नांगरट करून घेतली. रोटावेटर मारून 5 फुटावर सरी पाडल्या. सरीवर मल्चिंग पेपर अंथरून 2 फुटाला एक याप्रमाणे स्टोला जातीची 23,000 रोपे त्यांनी लावली. वेळोवेळी औषधे आणि खतांची मात्रा देऊन ड्रीपच्या माध्यमातून दररोज 2 तास रोपांना पाणीपुरवठा केला. रोप लागवडीनंतर 65 दिवसांनी त्यांनी मिरची काढणीला सुरुवात केली. पहिल्या तोडीमध्येच त्यांना 2600 किलो मिरची उत्पादन मिळाले. साधारण पहिल्या तोडीतच 2.5 टनापेक्षा अधिक उत्पादन मिळाले. मिरची लागवडीपासून 75व्या दिवसानंतर केलेल्या दुसऱ्या तोडीत त्यांना तब्बल 5 टन मिरचीचे उत्पादन मिळाले. तर मिरची लागवडीच्या 90 दिवसानंतरच्या तिसऱ्या तोडीत त्यांना 7 टन मिरचीचे उत्पादन मिळाले आहे. अवघ्या 3 तोडीमध्येच सचिन माळी यांना 15 टन मिरचीचे उत्पादन मिळाले आहे. आणखी 10 तोडी उर्वरित कालावधीमध्ये होणार आहेत. मिरचीचे हे उत्पादन दिवसेंदिवस वाढत जाणार असून 55 ते 60 टन एकूण मिरची उत्पादन मिळेल, अशी खात्री सचिन माळी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
नमस्कार, मी सचिन माळी, कागवाड. यांची इथं राजू केशवे शेती केली आहे. एकरी 72,000 रुपये देतो एकराला, वर्षाला. परत ही स्टेला जातीची मिरची लावलेली आहे.
तर उत्पन्न चांगलं निघालं आहे माझं.
कधीपासून तोड सुरू झाली, म्हणजे कधी लावला तुम्ही?
65 दिवसाला तोडा चालू झाला आहे. पहिला तोडा 2.5 टन निघाला, दुसरा तोडा 5 टन निघाला, तिसरा तोडा 7 टनाची अपेक्षा आहे.
एकूण किती तोड होतील असं वाटतंय?
13 तोडा होईल.
मग किती एकूण उत्पन्न किती निघण्याची अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्ही 2 एकरात 26 ते 50 टन ते 60 टन टार्गेट धरले.
50 ते 60 टन. मग निव्वळ तुमचं खर्च वजा जाता किती तुम्हाला उत्पन्न मिळेल असं वाटतंय?
खर्च स्वतः शेवटपर्यंत 8 लाख रुपये खर्च येईल. उत्पन्न आम्ही 19 ते 18 ते 19 लाख रुपये धरले.
खर्च वजा जाता तुम्हाला 10 लाख रुपये.
10 लाख रुपये आहे.
सचीन माळी यांनी मिरचीची लागवड आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा अवलंब करून केली आहे. यामध्ये स्टोला जातीनुसार मिरचीच्या उत्पादनाची पद्धत, पाणी देण्याची तंत्रे, खतांचा योग्य वापर तसेच कीटकनाशकांचा योग्य वापर यांचा समावेश आहे. यामुळे मिरचीच्या उत्पादनाची गुणवत्ता वाढली आहे आणि मिरचीची मागणी बाजारपेठेत उत्तम झाली आहे. सचीन माळी यांच्या मते स्टोला जातीच्या मिरचीला उत्तम उत्पादन मिळविण्यासाठी एक विशिष्ट अशी निगा ठेवली पाहिजे. 65 दिवसानंतर त्यांनी पहिली तोड केली, ज्यात त्यांना 2.5 टन मिरची उत्पादन मिळाले. त्यानंतर 10 दिवसांनी दुसरी तोड केली, ज्यात त्यांना 5 टन मिरचीचे उत्पादन मिळाले. एकूण 13 वेळा तोडी होणार आहेत. प्रत्येक तोडीनंतर उत्पादनाची गुणवत्ता चांगली राहील अशी आशा माळी यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या अपेक्षेनुसार एकूण 50 ते 60 टन मिरचीचे उत्पादन होईल. यामुळे त्यांना भरपूर नफा मिळवता येईल. सचीन माळी हे एका आदर्श शेतकऱ्याचे उदाहरण बनले आहे. त्यांनी परंपरागत पद्धतीच्या ऐवजी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवली आहे. त्यामुळे त्यांना नफा मिळवण्याची उत्तम संधी मिळाली आहे. सचीन माळी यांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांनी फक्त पारंपरिक पद्धतीचे पालन करणं पुरेसं नाही. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, एक उत्तम व्यवस्थापन आणि समर्पण हेच उत्पादनात सुधारणा आणू शकतात. शेतकऱ्यांनी या पद्धतीचा अवलंब केला तर त्यांना चांगला नफा मिळवता येईल.
शेती सुधारक शेती केली तर शेती परवडतेच, शेती नुकसान करत नाही.
सध्या दर काय सुरू आहे मग?
मिरची दर 50 रुपये ते 60 रुपये चालू आहे.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
ते आरगेचे पिंटू पाटील आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे.
शेतीकडेच वळावं असं का वाटलं तुम्हाला?
नाही, पहिल्यापासून छंदच आहे शेतीचा. शेतीचा छंद आहे आणि शेती ही नुकसान करणार नाही. शेती भारताची शेती कवा पण नुकसान करणार नाही शेत.
मिरची व्यतिरिक्त आणखीन काय काय पिकं घेताय तुम्ही?
आता ढबू घेतला आहे, ढबू तो 2 एकर, मी टॅमॅटो लावला आहे 2 एकर. आता लागण झाल्या 15 दिवस झालं.
किती मजूर काम करतात दररोज तुमच्याकडे?
रोज 12 ते 15 मजूर काम करतात.
हां हां. मग आठवड्याला खर्च काय असतो तुमचा सगळा? मजुरी मजुरांचा पगार होतोय.
आठवड्याला 20,000 पगार होतोय. मजुरांचा.
मग ऊस शेती चांगली काय हे असं म्हणजे कांदा, मिरची?
हे भाजीपालाची शेती चांगली, राबणूक जास्ती आहे तर उत्पन्न जास्ती मिळू शकते.
आता
ऊसाची शेती कसं 18 महिन्यानं पैसे मिळणार, हे भाजीपालाचे 3 महिन्यात पैसे जातात.
सचिन माळी यांना या शेतीकामामध्ये त्यांच्या कुटुंबाची चांगली साथ मिळाली आहे. त्यांच्या पत्नी सौ सारिका सचिन माळी या स्वतः मिरचीच्या शेतीत विशेष परिश्रम घेताना दिसतात. या शेती व्यवसायावरच सचिन माळी यांनी आर्थिक प्रगती साधली आहे. सचिन माळी यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य असून शेतीच्या बळावरच आपल्या मुलांना त्यांनी कॉम्प्युटर सायन्ससारखे चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी सक्षम बनविले आहे.
आम्हाला रोजगार सुद्धा कमतरता व्हायला आले. ही रोजगार ही शेती नुसता नोकरी नोकरी हुडकत आले. युवक लोकांनी काय होणार, शेतीकडे वळावं. युवकांना एवढंच इच्छा आहे की शेतीकडे वळून सुधारक शेती करावी चांगली. आता एक्सपोर्ट व्हायला, एक्सपोर्ट द्राक्ष विकायला 500 रुपये किलो, 400 रुपये किलो. ही नवीन योजना, नवीन नवीन योजना आल्या, तंत्रज्ञान आल्या, त्याच्याकडे लक्ष देऊन शेती करावी. मुलं शिकायला आलेत आमची. एक मुलगा आमचा कॉम्प्युटर सायन्स करायला, मुलगी एक कॉम्प्युटर सायन्स करायला, तिने शिक
शेतीच्या माध्यमातून तुमचं सगळं डेव्हलपमेंट झालं.
डेव्हलपमेंट सगळं.
मिरची पिकामध्ये त्यांनी कांद्याचे आंतरपीक घेतले आहे. त्याचबरोबर त्यांनी या पिकाच्या सभोवती झेंडूचे पीकही घेतले आहे. सचिन माळी यांनी मिरचीचे क्षेत्र वगळता इतर 2 एकर क्षेत्रात ढबू मिरची, कांदा, झेंडू आणि काकडीचे पीक घेतले आहे. तर त्यांच्या घरच्या शेतीमध्ये त्यांनी ऊसाचे पीक घेतले आहे. औषध, खत, मजुरी यांचा आठवड्याला त्यांचा खर्च साधारण 50,000 रुपये आहे. सध्या उत्पादित मिरचीला बाजारात 50 ते 60 रुपये प्रति किलो दर सुरू आहे. साधारण 17 ते 18 लाख रुपयांचे उत्पन्न मिळेल. त्यातून उत्पादन खर्च 7 ते 8 लाख रुपये वजा जाता 6 महिन्यात 2 एकर क्षेत्रात 10 लाख रुपयांचे निव्वळ उत्पन्न मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. मिरची उत्पादन घेण्यासाठी आरग येथील शेती सल्लागार पिंटू पाटील यांचे त्यांना विशेष मार्गदर्शन मिळाले असल्याची माहिती त्यांनी सांगितली. सचिन माळी यांची कथा एक प्रेरणा आहे. त्यांनी जे काही केले ते शेतीच्या क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी एक आदर्श आहे. त्यांच्या यशामुळे इतर शेतकरी देखील प्रेरित होऊ शकतात आणि शेती क्षेत्रात त्यांचे जीवन बदलू शकतात. मिरचीच्या उत्पादनाने फक्त माळी यांनाच नाही तर कागवाडच्या परिसरातील शेतकऱ्यांनाही एक सकारात्मक संदेश दिला आहे. सचिन माळी यांच्यासारख्या शेतकऱ्यांमुळे येणाऱ्या काळात आधुनिक शेतीची दिशा ठरवली जाऊ शकते.
ती चांगलं करलेलं आहे. काय ते कशाचं बी काय त्याला कमतरता पडू देत नाही शेतीला. आणि औषध पाणी होय नाही, अगदी व्यवस्थित देऊन ती पिकवलेलं आहे.
ही शेती तुमचीच आहे काय?
हां, आमची चांगली.
हां, मग तुम्ही त्यांना फाळ्यांना दिला करायला?
हां, फाळ्याने.
हां, मग शेती बघून तर समाधान वाटतंय का तुम्हाला हे त्यांची शेती करायची पद्धत?
शेती बघून समाधान वाटते ना. असलं शेती आदर्श शेतकरी, शेती पिकवायला अगदी उत्तम.
सचिन तेंडुलकर जसे क्रिकेटमधील आयडॉल आहेत, त्याचप्रमाणे शेतीत घाम गळून घामाचे धाम मिळवणारे व 2 एकरात तब्बल 50 टनाहून अधिक उत्पादन घेण्याची जिद्द बाळगणारे कागवाडचे युवा शेतकरी सचिन माळी युवा शेतकऱ्यांसाठी खरोखरचे आयडॉल आहेत, हे मात्र नक्की. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.